आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका ICDS सुपरवायझरचा आज 14 फेब्रुवारीला पेपर झालेला आहे आणि नेमकं या पेपरमध्ये कशा पद्धतीने प्रश्न आलेत, कशा पद्धतीचा पॅटर्न आला आहे, निगेटिव्ह सिस्टीम आहे का, ग्रुप टायमर कसा आहे आणि वेळ पुरतो का, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत आपल्या विद्यार्थ्यांकडून ज्यांनी आज पेपर दिलेला आहे. तर विद्यार्थ्यांकडून थेट आपण हा जो पॅटर्न आहे तो जाणून घेणार आहोत. त्या अगोदर सगळ्यांनी काय करायचं आहे, RDL Academy हे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. टेलिग्राममध्ये जाऊन RDL Academy असं सर्च करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्या ठिकाणी आपण अंगणवाडीचा पॅटर्न कसा आला होता असं एक मेसेज टाकलाय, तिकडे तुम्हाला भरपूर विद्यार्थ्यांचे रिप्लाय सुद्धा बघायला मिळतील आणि इतर जे अपडेट आहेत ते सुद्धा तुम्हाला या RDL अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवरती बघायला मिळतील. आता मी विद्यार्थ्याला कॉलवर घेणार आहे आणि कॉलवर आपण जाणून घेऊ की कशा पद्धतीचा पेपर नेमका आजच्या या फर्स्ट शिफ्टला राहिलेला आहे. बघा, आपल्या विद्यार्थिनींना मी कॉलवरती घेतोय, सगळ्यांनी 1 मिनिटं फक्त थांबायचे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा पद्धतीचा पॅटर्न आज आलेला होता. Wait a minute. Hello, नमस्कार, मी लाईव्ह लेक्चरमधून तुम्हाला कॉल केलेला आहे. आता आपले विद्यार्थी तुम्हाला ऐकतायत. तुम्ही मला सांगा, आजचा जो पेपर तुम्ही दिलेला आहे तुम्हाला तो कशा स्वरूपाचा वाटला, नेमका कसा होता पेपर?
ॲक्च्युली काल रात्री ज्याप्रमाणे मेल आला त्याप्रमाणे कालपर्यंत आम्हाला कोणालाच कल्पना नव्हती की हा पेपर निगेटिव्ह मार्किंगमध्ये होणार आहे म्हणून.
हां, हो हो, बरोबर,
0.5ची निगेटिव्ह मार्किंग असं त्यांनी मेलमध्ये पाठवलेलं आणि पॅटर्न पण पाठवलेला.
ओके,
पॅटर्नमध्ये त्यांनी दोन सेक्शन दिलेले.
हां हां, ग्रुप ए आणि ग्रुप बी.
फर्स्ट सेक्शनमध्ये ग्रुप ए आणि ग्रुप बी.
हां,
फर्स्ट सेक्शनमध्ये त्यांनी इंग्लिशपासून स्टार्ट केलेली.
ओके, म्हणजे जसं तुम्हाला पॅटर्नमध्ये दिलंय सेम तसंच विचारलं होतं.
इंग्लिश, मराठी सेम सेम त्याप्रमाणे दिलेलं. पण नवीन ही गोष्ट वाटली की त्यांनी निगेटिव्ह मार्किंग दिलेली आहे.
मला सांगा. हां हां,
याआधी पण भरपूर पेपर दिले मी, पण त्यामध्ये TCS पॅटर्ननी कधी निगेटिव्ह मार्किंग ठेवलेली नव्हती.
हां हां, बरोबर, हा पहिलाच बदल आहे.
पहिलाच बदल आहे.
मला सांगा, इंग्लिशमध्ये कुठले टॉपिक तुम्हाला बघायला मिळाले?
इंग्लिशमध्ये तर त्यांनी अनाटॉमी, सिनॉनिम आणि अँटॉनिम, एक पॅसेज होता आणि त्यांनी
सिनोनिम अँटोनिम. हो, ओके. पॅसेजवर किती प्रश्न होते इंग्लिशमध्ये? पॅसेजवर किती प्रश्न होते?
हो, पॅसेजवरती तीन प्रश्न दिलेले होते एका पॅसेजवर.
आणि म्हणजे पॅसेजचे जे प्रश्न होते ते छोटे छोटे, पॅसेज छोटा होता ना इंग्लिशचा?
सेम मराठीमध्ये पण एक पॅसेज होता. हो, छोटा होता, एक 10 ते 12 ओळींचा असेल.
आणि एरर पॅराजंबल वगैरे काय आलं का इंग्लिशमध्ये?
हो, एक एररचा क्वेश्चन होता, पॅराजंबलवर दोन क्वेश्चन होते सर.
पॅराजंबल केवढं होतं, म्हणजे मोठी लेंथ होती का छोटे छोटे प्रश्न वाक्य दिले होते?
नाही, वन लिनियर पर्यंतच होते, जास्त मोठे नव्हते.
Okay okay. मग मराठीमध्ये काय काय विचारलं होतं तुम्हाला?
मराठीमध्ये सेम एक पॅसेज होता. नंतर
उतारा किती प्रश्न आले असतील याच्यावर? उतार्यावर किती प्रश्न मराठीमध्ये?
उतारावर पण 3 प्रश्न होते सर.
3 प्रश्न. वाक्यांचे प्रकार.
आणि खूप सोपा उतारा आलेला होता.
हा
वाक्यात उपयोगचा एक प्रश्न होता आणि मिश्र मिश्र वाक्यावर 2 प्रश्न होते, म्हणजे वाक्यांच्या प्रकारावर.
हा, वाक्यात उपयोग. म्हणजे आपण डेली जे दुपारी 2:30चं लेक्चर घेतोय मराठीचं, सेम त्याच पॅटर्नमध्ये जसं आपण कालपर्यंत बघितलं.
सेम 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 त्याच पॅटर्नमध्ये आहे. हो सर, हो.
Okay okay.
आणि तांत्रिक जे आहे ते पोषण अभियानवर आणि
मिश्र वाक्य आणि मराठीत अजून वाक्यप्रचार, म्हणी वगैरे काही आलं होतं का?
मनी नव्हता सर.
समास, प्रयोग,
समानार्थी होता आणि एक विरुद्धार्थी शब्द होता.
समानार्थी, विरुद्धार्थी, एक एक. ओके, ठीक. कारण तुम्हाला इकडे 10 प्रश्न असल्यामुळे थोडंसं लिमिटेड सिलेबस आहे मराठी इंग्लिश.
हो सर.
हां, आता मला सांगा, सामान्य ज्ञान म्हणजे GK आपण म्हणतो त्याला, GK बद्दल कसा गेला तुम्हाला?
हो सर.
सामान्य ज्ञानमध्ये 20 प्रश्न होते, म्हणजे मोठा पोर्शन होता. तर 20.
नाही.
हा, बोला.
सामान्य ज्ञानमध्ये त्यांनी समाजसेवक याच्यावर भर दिलेला आहे. एक 3 ते 4 प्रश्नापर्यंत समाजसेवकवर प्रश्न होते.
समाजसेवक किती होते? 3 ते 4.
हो, 3 ते 4.
हां,
आणि करंट अफेअर्सवर सुद्धा होते सर. म्हणजे 24 23, 2024 आणि 23, म्हणजे मागच्या 2 वर्षाचे क्वेश्चन्स टाकलेले.
2024-23. बघा विद्यार्थी मित्रांनो, 2024 आणि 23 साठी आतापर्यंत 5 लेक्चर आपण यूट्यूबवरती घेतलेले आहेत.
हो सर.
त्याच्यामध्ये 2023चं पण एक लेक्चर आहे आणि 2024चे 4 लेक्चर. ते सगळे लेक्चर बघून घ्या ज्यांचा पेपर अजून बाकी असेल त्यांनी. पुढे काय सांगाल, GK मध्ये अजून काय काय विचारलं होतं?
पोषण अभियानाने त्याच्यावरचे प्रश्न होते सर बघण्यासारखे. बाकी GK एकदम सोपं वाटला मला.
मला एक सांगा, म्हणजे GK सोपं होतं. आता आपण जाऊयात तुमच्या तांत्रिक घटकाकडे, ज्याच्यावर सर्वांचं लक्ष लागू नये की नेमकं तांत्रिकमध्ये विचारलं काय, काय सांगाल तांत्रिकबद्दल?
पोषण अभियानवर त्यांनी बऱ्यापैकी प्रश्न विचारलेले, जवळजवळ 7 ते 8 प्रश्न पोषण अभियानवर विचारलेले आहे.
पोषण अभियान, ओके.
हो, ICDS related सुद्धा त्यांनी क्वेश्चन विचारलेले आहेत.
मला सांगा, तांत्रिकचं जे तुम्ही आता नोट्स म्हणा, बुक्स म्हणा, जे काही वाचलं होतं आतापर्यंत, त्याच पद्धतीने आलंय का खूप काहीतरी वेगळंच आलंय, वाचलंय वेगळं आणि आलंय वेगळं, असं काही?
आणि हं, हं, हं. नाही सर, क्वेश्चन व्यवस्थित वाचणं खूप गरजेचं आहे, कारण की थोडंसं ट्रिकी मला वाटलं.
ट्रिकी क्वेश्चन आहेत, ओके.
हो.
हां हां हां.
तांत्रिकचे रिलेटेड जे आहे त्याची तयारी जास्तीत जास्त करावी लागेल सर. बाकी सगळं मॉडरेट वाटतंय मला.
आणि मला सांगा, तांत्रिकमध्ये प्रश्न वन लाईनर होते की मल्टीपल? म्हणजे जसं की तुम्हाला एक वाक्य दिलंय आणि खालील विधानांचा विचार करा, A B C, आणि वरीलपैकी सर्व बरोबर, वरीलपैकी 1 व 2 बरोबर, असे होते का?
नाही सर, नाही. अशा प्रकारे एकही क्वेश्चन नव्हता.
हां हां.
उद्दिष्टांवर होता प्रश्न.
ओके.
पोषण अभियानाबद्दलची उद्दिष्टे होते.
हां हां.
ICDS बद्दल पण होतं. आणि बाल सुधारणा कायदा आणि बाल
ICDS बद्दल, बाल सुधारणा म्हणजे बालकांचे जे कायदे आहेत त्याच्यावरती पण भर दिलेला आहे.
कायदेविषयक होता. हो सर.
कॉम्प्युटर वगैरे सोपं आलं होतं की अवघड आलं होतं? कॉम्प्युटर असेल.
कम्प्युटर थोडंसं होतं सर, मॉडरेटच होतं, इझी म्हणता येणार नाही त्याला. त्याचे क्वेश्चन्स फार लेंदी वाटले मला क्वेश्चन, कारण लास्टला सेक्शन ए आणि सेक्शन बी असल्यामुळे सगळ्यात लास्टला कम्प्युटर ठेवलंय, त्यामुळे वाचायला थोडंसं वेळ गेला आणि 5 पैकी 4च क्वेश्चन मला सॉल्व्ह करता आले, पाचवा मला अटेम्प्ट पण नाही करता आला.
ओके ओके हां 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 ओके. आणि बघा, आता आजचा जो पेपर निगेटिव्ह पॅटर्नचा होता, तर तुम्ही जे येत होते तेवढेच सोडवले व्यवस्थित? निगेटिव्ह पॅटर्नचा म्हणजे विचार करून पेपर सोडवला?
हो सर, जे मला वाटत होते की मला एक 60 ते 70% वाटत होते की असू शकतं उत्तर, त्याचा मी सोडवायचा प्रयत्न केलाय सर, कारण की हे पॅटर्नच नवीन होता, प्लस फर्स्ट शिफ्ट होती आणि रिस्क पण घ्यावीशी वाटत होती ज्या क्वेश्चनला, त्याच क्वेश्चनला मी रिस्क घेतली.
हां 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 हां. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो पेपर आहे तो खूप म्हणजे आता टफ बनलेला आहे, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये ग्रुप सिस्टम तर आहेच, सोबत आता कालपासून निगेटिव्हचं पण त्यांनी नोटिफिकेशन दिलेलं आहे. त्यामुळे नक्कीच सगळ्यांनी टेस्ट पेपर सोडवा. टेस्ट पेपर सोडवल्याशिवाय तुमचं जो टाईम मॅनेजमेंट आहे किंवा निगेटिव्ह मार्किंग स्कीम आहे ती तुम्हाला समजणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी टेस्ट सिरीज घ्यायची आहे. टेस्ट सिरीजबद्दल तुम्हाला पुढे माहिती सांगणारच आहे, किंवा ज्यांचा पेपर अजून बाकी असेल त्यांनी काय केलं पाहिजे. मला सांगा, गणित आणि बुद्धिमत्ता, जो तुमचा अंकगणित तुम्हाला सिलेबसला दिलेलं होतं, अंकगणित आणि बौद्धिक चाचणी, याच्याबद्दल काय सांगाल?
अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी त्याप्रमाणे मला तरी इझी वाटली, कारण की माझं बँकिंग रिलेटेड झालेलं आहे, त्यामुळे मला कदाचित इझी वाटलं असेल.
हां, ओके. अंकगणितामध्ये कुठल्या टॉपिकवरती भर दिलेला आहे?
नंबर सिरीज होती सर, 2 नंबर सिरीजचे क्वेश्चन होते.
नंबर सिरीज, ओके. अजून?
हां, आणि त्यानंतर सिम्प्लिसिटीवर 4 क्वेश्चन आले होते सर.
ओके, सिम्प्लिफिकेशन 4 प्रश्न.
हो, सिम्प्लिफिकेशन.
ओके.
हो, सिम्प्लिफिकेशनवर 4 क्वेश्चन.
आणि रिझनिंगमध्ये काय सांगाल? रिझनिंगमध्ये काय काय विचारलं होतं?
रिझनिंगमध्ये ब्लड रिलेशनवर 2 क्वेश्चन, 3 क्वेश्चन टाकलेले सर त्यांनी टोटल.
ब्लड रिलेशन कसे होते, सोपे की अवघड होते?
सोपे होते सर, अवघड नव्हते.
2 प्रश्न. ओके, ब्लड रिलेशनवर. अजून काय सांगाल?
हो सर. अल्फाबेट सिरीज होती आणि कोडिंग डिकोडिंगचा एक क्वेश्चन होता सर.
अल्फाबेट सिरीज आणि 2 प्रश्न आणि कोडिंग डिकोडिंग.
हो सर,
इझी लेवल होतं?
इझी लेवल होतं सर.
ओके ओके, ठीक आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला पेपर कसा गेला? Easy to moderate?
हां, मला इझी टू मॉडरेट म्हणजे तांत्रिक जे आहे त्यावर सर मी फोकस केला तर मी मॉडरेटच म्हणेन.
हां हां
बाकी ओव्हरऑल मला इझी वाटत होता, म्हणजे मराठी इंग्लिश त्याप्रमाणे मी तुमचे लेक्चर्स केले.
हां, म्हणजे तांत्रिकचं जे तांत्रिक तुम्हाला व्यवस्थित करायचं आता ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांनी.
येस सर, येस, तांत्रिक व्यवस्थित करायचे कारण की ते ट्रिकी वाटत आहे थोडंसं, वाचायला वेळ पण जात आहे.
हां हां. आणि मला सांगा, तांत्रिकमध्ये काही डेट्स वगैरे विचारले होत्या का? ही योजना कधी चालू झाली वगैरे, डेट्सवर भर होता का? डेट्स विचारल्या होत्या?
हो, डेट्स होता सर, इयर्स होते, एक्झॅक्टली डेट नाही पण इयर होते सर.
डेट म्हणजे इयर विचारलं होतं तुम्हाला एखाद्या योजनेचं वगैरे?
इयर विचारत होते.
हां.
हो सर.
आणि योजनावर प्रश्न येत आहेत? योजना?
राष्ट्रीय पोषण अभियान
हां हां
त्यावर एक क्वेश्चन होता सर.
ओके ओके, मग
ICDS योजनेवर पण एक क्वेश्चन होता आणि महिला व बाल विकास त्यावर पण एक क्वेश्चन होता.
ओके, ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तुम्ही दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद. Thank you so much.
Thank you sir.
बघा विद्यार्थी मित्रांनो, असा पॅटर्न सांगितलेला आहे. आता आपण दुसऱ्या विद्यार्थ्याला कॉल करू, दुसऱ्या पण विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊ की कसा पेपर गेलाय. त्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज पाहिजे असेल त्यांनी 7798565817 हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे, याच्यावर ICDS test असा मेसेज करा, तुम्हाला टेस्टची माहिती मिळेल. आणि नोट्स ज्यांना पाहिजे असतील तांत्रिकच्या त्यांनी ICDS notes असा मेसेज करायचा. स्क्रीनशॉट काढून घ्या. आपली जी टेस्ट सिरीज आहे अंगणवाडीची, याच्यामध्ये ए आणि बी हे ग्रुप लेवल टायमर पण दिलंय. सोबत काल रात्रीपासून आपण आपल्या टेस्ट सिरीजमध्ये निगेटिव्ह मार्किंग स्कीमसुद्धा लागू केली आहे. तुम्हाला जर बघायचं असेल की निगेटिव्हमध्ये मला जमतंय का किंवा AB पॅटर्नमध्ये मला पेपर सोडवता येतो का, तर नक्कीच पेपरची प्रॅक्टिस करून जा, कारण आता पेपरचा पॅटर्न खूप कळणं गरजेचं आहे. आता मी दुसऱ्या विद्यार्थ्याला कॉलवरती घेतोय, एक मिनटं फक्त थांबायचं तुम्ही. दुसऱ्या विद्यार्थ्यांकडून आपण जाणून घेऊ की पेपर कसा गेला. बघा, टेस्ट सिरीज खूप महत्त्वाचं आहे, कारण आता निगेटिव्ह पॅटर्न आलेला आहे. हॅलो, नमस्कार, मी तुम्हाला लाईव्ह लेक्चरमधून बोलत आहे.
हा हा, बोला.
काय सांगाल, कसा गेला आजचा पेपर तुम्हाला?
आजचा पेपर मीडियम लेवलचा होता आणि ग्रुप ए पेक्षा ग्रुप बी थोडा इझी वाटला. म्हणजे ग्रुप ए
म्हणजे ग्रुप ए हा डिफिकल्ट होता ग्रुप बी पेक्षा?
हा, थोडा त्याच्यामध्ये पॅसेज आलेले ग्रामरचे, पॅराजंबलिंगचे ते दोन आलेले.
ओके ओके, ठीक आहे. हां हां, मी इंग्लिश मराठीबद्दल आत्ता विद्यार्थ्यांना चर्चा केली. मला सांगा, GK मध्ये सामान्य ज्ञानमध्ये काय काय बघायला मिळालं?
सामान्य ज्ञानामध्ये याच्यामध्ये जिओग्राफीचे दोन क्वेश्चन होते. त्याच्यामधला एक मृदेचा होता, मातीबद्दल.
मृदेवरती. ओके.
हा, आणि एक नदीचा होता आणि एक होता तो चाफेकर बंधू त्यांच्याबद्दल होता. आणि
चाफेकर बंधू. ओके.
हा, त्यांनी कोणाची हत्या केली तो होता. आणि
चाफेकर बंधूंनी हत्या केली. ओके, त्याच्याबद्दल ती होता.
हा, तो होता. आणि औद्योगिक धोरण होतं महाराष्ट्राचं, म्हणजे कोणतं धोरण याच्यावर त्याच्यावर आधारित होता ते धोरणाबद्दल.
ओके, औद्योगिक धोरणावर. हां हां हां.
हा, त्याच्यावर आधारित होता क्वेश्चन. बाकी जनरल नॉलेज एवढं काही हे नव्हतं.
मला सांगा, जो तांत्रिकचा घटक आहे, तांत्रिक हा कसा गेला तुम्हाला?
हा.
काय काय म्हणजे त्याच्यामध्ये कसे प्रश्न आले होते? वन लाईनर होते की मल्टिपल चॉईस होते? म्हणजे 2-3 विधानं दिली आहेत, त्याचं विधानातलं कोणतं विधान?
नाही, वन लाईनरच होते. One liner.
one Liner होते. ओके, वन लाईनरमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न, म्हणजे तुम्ही जो अभ्यास केला तांत्रिकचा?
हा हा, पोषण अभियानवर होते.
हां,
आणि जास्त करून बाल म्हणजे लहान मुलांचे जे कायदे असतात त्याच्यावर होते, कलम किंवा कायदे वगैरे असतात.
हो, लहान मुलांचे कायदे. ओके.
हा, त्याच्यावर होते क्वेश्चन.
मुलांचा याच्यामध्ये बेटी बचाव बेटी पढावचा त्याच्याबद्दल एक होता क्वेश्चन.
बेटी बचाव बेटी पढाओ, ओके.
हा, आणि जास्त करून लहान मुलांचेच होते. पोषण अभियानचे एक दोन होते.
ओके, पोषण अभियान का?
हा.
ठीक आहे. मला सांगा, वेळ पुरतोय का पेपरला?
म्हणजे जर तुमचं नॉलेज, बाकीचं नॉलेज जर असेल, झालेला असेल अभ्यास, तर वेळ व्यवस्थित पुरतो.
वेळ व्यवस्थित पुरतोय.
हा.
ओके. आणि एकंदरीत तांत्रिकचं जे घटक विचारले होते 40, ते कसे वाटले तुम्हाला? म्हणजे जो अभ्यास तुम्ही केला त्याच पद्धतीने आलं का अभ्यास केला वेगळा आणि आलं वेगळं, असं काही झालंय?
कशाबद्दल विचारायचं?
म्हणजे तांत्रिकचा जो तुम्ही जो अभ्यास केला होता त्याच्यावरतीच प्रश्न आहेत ना, का काही वेगळं काही विचारलंय?
हा. नाही नाही, त्याच्यावरच होते प्रश्न.
ओके, वेळ पुरतो म्हणजे व्यवस्थित जर तुम्ही मॅनेजमेंट केलं तर.
हा. हो, व्यवस्थित जर थोडाफार अभ्यास करून गेला तर होतो. मॅथ्स पण होतं, रिझनिंग पण होतं, दोन्ही पण होते.
त्याची लेवल कशी होती मॅथ आणि रिझनिंगची?
थोडी म्हणजे जे आपल्याला याच्यामध्ये घेतात, आपण करून जातो मॅथ्स, त्याच लेवलला होते.
हां हां.
जास्त काही एवढं हार्ड पण नव्हते आणि रिझनिंग तर जास्त करून रिलेशन बद्दल होते, विचारले होते.
ओके ओके, ब्लड रिलेशनवरती प्रश्न होते.
हा.
Okay okay. एकंदरीत काय सांगाल, ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांनी काय केलं पाहिजे?
त्यांनी फक्त जस्ट म्हणजे थोडाफार अभ्यास करून गेला पाहिजे मॅथ्सचा वगैरे असा.
हां.
आणि बाकीचे जे आपल्याला शिकवलं, तुम्ही जे शिकवता त्याच्यातलंच येते. आणि मराठीचा फक्त पॅसेज आहे.
मराठी वगैरे आपल्याच लेक्चरमधून आलंय का?
काय?
म्हणजे आपल्या लेक्चरमधलं काही आलंय का, म्हणजे आपण जे रेग्युलर प्रॅक्टिस,
हो, मिश्र वाक्याची आलेली मला दोन आणि समानार्थी विरुद्धार्थी आलेली.
म्हणजे मराठीचा बऱ्यापैकी पोर्शन आपल्या क्लासमधून आलाय.
हो हो, सगळं आपलं याच्यातलंच होतं. एक्स्ट्रा म्हणजे फक्त पॅसेज पॅसेज दिलेला आणि त्या पॅसेज वरतीच क्वेश्चन विचारलेले, पण एकदम इझी लेवल होते.
एकदम इझी लेवल होते. ओके.
हा, एकदम इझी लेवल.
अच्छा, चालेल.
हा.
आणि बघा, असा एक महिलांचा प्रश्न आहे, तो तुम्ही मॅरिड आहात का अनमॅरिड आहात?
मी मॅरिड आहे.
मग महिलांना, मॅरिड ज्या महिला आहेत त्यांना पेपरसाठी गॅझेट विचारतात का, असं एका महिलेने प्रश्न विचारला.
नाही नाही, काहीच नाही.
मग तुम्हाला काय, तुम्हाला आतमध्ये सोडताना काय प्रूफ घेतला होता म्हणजे?
फक्त आधार कार्ड घेतलेला, म्हणजे आयडी प्रूफ घेतलेला आणि हॉल तिकीट घेतलं फक्त.
हां. मग आता का म्हणजे लग्नानंतरचं नाव, ज्या काही महिलांनी लग्ना अगोदरचं नाव किंवा नंतरचं नाव याच्याबद्दल काही विचारणा केली त्यांनी, सर्टिफिकेट वगैरे?
आणि पासपोर्ट साईज फोटो लागतो फक्त. नाही नाही, काहीच नाही.
ओके, ठीक आहे, चालेल. दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद.
हो, ओके, thank you sir.
बघा विद्यार्थी मित्रांनो, सेकंड स्टुडंटला आपण विचारले, त्यांनी अशा पद्धतीने सांगितले. अजून एका विद्यार्थ्याला मी कॉल करणार आहे, कारण आपल्याला सगळ्यांकडून ॲक्युरेट पॅटर्न माहीत करून घ्यायचं आहे. एकच मिनटं वेट करा, मी लगेचच दुसऱ्या विद्यार्थ्याला कॉलवर घेतोय.
Wait a minute, दुसऱ्या विद्यार्थ्याला मी लाईनवर घेतोय, लगेचच आपण बघूयात ते काय पॅटर्न सांगता आहेत. बघा, आत्तापर्यंत आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार तुम्हाला ग्रुप पॅटर्न सांगितला आहे, त्याचबरोबर कशा पद्धतीने प्रश्न असतील सगळं काही त्यांनी सांगितलं आहे. अजून काही विद्यार्थ्यांकडून आपण जाणून घेऊ आत्ता ज्यांचा पेपर झाला असेल. सगळ्यांनी काय करायचं आहे, व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचा आहे. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न किंवा अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी मी देऊ शकेल. सोबत जे विद्यार्थी टेलिग्रामला जॉईन नसतील त्यांनी RDL academy असं नाव सर्च करा टेलिग्राममध्ये जाऊन आणि हे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या ठिकाणी मी मेसेज टाकलेला आहे मुलांना RDL अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर की कसा पेपर गेला, तर तुम्ही या ठिकाणी कमेंट्समध्ये वाचू शकता की मुलांनी सांगितलंय कशा पद्धतीचा पेपर गेला वगैरे. Wait a minute. सोबतच ज्या विद्यार्थ्यांचा पेपर अजून बाकी असेल त्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की हा जो पेपर आहे तो आता पॅटर्नवर डिपेंड आहे. अभ्यासापेक्षा जास्त वेळेचं मॅनेजमेंट आणि निगेटिव्ह सिस्टीमला तुम्हाला सामोरं जायचं आहे. त्यामुळे ICDS anganwadi परीक्षकासाठी आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे TCSच्या नवीन पॅटर्ननुसार. याच्यामध्ये 100 प्रश्न आणि 200 गुणांची तुमची परिपूर्ण तयारी होईल. एकूण 15 टेस्ट सिरीज याच्यामध्ये असतील. 10 टेस्ट या फुल लेंथ आहेत, सिलेबसला तुमचा जसं सिलेबस दिलाय तसं, आणि 5 एक्स्ट्रा नॉन टेक्निकलच्या टेस्ट सिरीज दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आपण ग्रुप लेवल टायमर टाकलेलं होतं, कारण ग्रुप लेवल टायमरचं जे अपडेट आलं त्याच्यानंतर ग्रुप ए आणि बी असे 2 ग्रुप 45-45 मिनिटाचे मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. परंतु काल रात्री जे निगेटिव्ह लागू झाली आहे सिस्टीम, निगेटिव्ह मार्किंग स्कीम, ती पण आपण या टेस्ट सिरीजमध्ये आता लागू केलेली आहे. जर तुम्हाला group level timer plus negative marking म्हणजे सेम टू सेम परीक्षेचा अनुभव ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचा आहे त्यांनी 100% ही टेस्ट सिरीज सोडवा, कारण टेस्ट सिरीज सोडवली नाही तर ऐन परीक्षेमध्ये आपले सिली मिस्टेक होतात, चुका होतात. 1500 प्लस प्रश्नसंख्या याच्यामध्ये असणार आहे. सध्या तरी याच्यामध्ये 15 टेस्ट तुम्हाला देतोय, परंतु जर वेळ मिळाला तर अजून 1 किंवा 2 टेस्ट मी तुम्हाला एक्स्ट्रा याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न करेल बदललेल्या पॅटर्ननुसार. तर ज्या विद्यार्थ्यांना ही अंगणवाडीची टेस्ट सिरीज पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, गुगल प्ले स्टोअरला जाऊन RDL academy हे आपलं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे मोबाईलमध्ये, आणि हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर तुमचं नाव आणि नंबर टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर स्टोअर म्हणून एक ऑप्शन आहे, त्या स्टोअर ऑप्शनमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज दिसेल, त्याच्यामध्ये जायचं आणि 199 रुपये फीस आहे प्लस GST charges 14 रुपये, म्हणजे 214 रुपयाचं पेमेंट करायचं आणि लगेचच टेस्ट सिरीज अनलॉक होते. टेस्टचा पॅटर्न सेम टू सेम TCSचा पॅटर्न आहे आणि एक्झाम ओरिएंटेड आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी टेस्ट सिरीज सोडवा.
असे काही विद्यार्थी असतील की सर मला टेस्ट सिरीज पाहिजे परंतु पेमेंट मला दुसऱ्याच्या मोबाईलवरून पाठवायचे, माझ्याकडे ऑनलाईनची सुविधा नाही. अशा विद्यार्थ्यांनी काय करा, हा जो आपला नंबर दिला या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर, याचा स्क्रीनशॉट काढा आणि याच्यावर मेसेज करा की सर मला पेमेंट दुसरीकडून करायचं आहे, टेस्ट सिरीज घ्यायची आहे, काय करावं लागेल, तर तुम्हाला याच्यावर माहिती पाठवली जाईल. तर ICDSची टेस्ट सिरीज ही पॅटर्नला धरून आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला विशेष म्हणजे ग्रुप लेवल टायमरसुद्धा दिलं जाणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग स्कीम पण दिली जाणार आहे. तर या दोन्ही घटक पेपरसाठी महत्त्वाचे आहेत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त सराव करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, ICDS anganwadi सेविकासाठी आपल्याकडे तांत्रिक घटकाच्या टेक्निकलच्या नोट्स पण अवेलेबल आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजे असतील त्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर ICDS notes असा मेसेज करा, ICDS notes. Okay, ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी टेस्ट सिरीज घेतलेली आहे त्यांना आहे त्याच टेस्ट सिरीजमध्ये बदल करून मिळेल. निगेटिव्ह सिस्टीम आपण काल रात्रीपासून आपल्या टेस्ट सिरीजमध्ये लागू केलेली आहे. ओके, चला मग सगळ्यांनी व्हॉट्सअप नंबरचा स्क्रीनशॉट काढा, इकडे मेसेज करा टेस्ट सिरीजसाठी, किंवा मग तुमचं हे जे RDL academy app आहे तुमच्या मोबाईलमध्ये घेऊन तुम्ही याच्यावरून सुद्धा टेस्ट सिरीज डायरेक्ट सुद्धा घेऊ शकता. ओके, चालेल. तर अशा पद्धतीचा पॅटर्न मुलांनी सांगितला आहे. तुम्हाला अजून पुढचा सेकंड शिफ्टचा पेपर वगैरे कसं गेले बघायचं असेल तर RDL academy हे आपलं टेलिग्राम चॅनल सर्च करून जॉईन करा, जेणेकरून जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. सोबतच व्हॉट्सॲपचा जो नंबर आहे आपला, व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता. ओके, सगळ्यांना रिप्लाय येतील टेस्ट सिरीजसाठी. तर ज्यांनी ज्यांनी टेस्ट सिरीज या ठिकाणी घेतलेली, ज्यांना ज्यांना टेस्ट सिरीज पाहिजे त्यांनी व्हॉट्सअप करा, त्यांना माहिती मिळून जाईल. ओके, चला मी आत्ताच्यासाठी थांबतोय, भेटणार आहोत दुपारच्या पेपर झाल्यानंतर कसा पॅटर्न होता ते बघणार आहोत. त्यासाठी सर्वांनी RDL academy Telegram channel आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. ज्यांना टेस्ट सिरीज पाहिजे त्यांनी इकडे व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा RDL अकॅडमीच्या ॲपमधून तुम्ही टेस्ट सिरीज घेऊ शकता. Till then have a good good day, bye bye.